पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे. कोणती व्हेरायटी हो?
पंचगंगा, सुपर गौरव पंचगंगा.
कुठले गाव कोणतं आपलं?
बोरवन.
तालुका?
दिंडोरी. वांगी पाहून घे भाऊ.
पाचशे रुपये कॅरेट. चारच कॅरेट आणले का? तुमचं आहे? भाऊचं आहे? पाव पावणे पाचशे, पावणे सहाशे गेले ना
हो हो.
दादा? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
अ, पाचशे साडेपाचशे पर्यंत गेला.
सहाशेपर्यंत. आता हेच पावणे सहाशे गेलं ना?
सहाशे. हा, पण कमीत कमी सांगू राहिलो साडे म्हणजे सातशे पर्यंत एक हायेस्ट वक्कल गेलं होतं.
अच्छा अच्छा. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मायगाव.
आपलं गाव मनमाडून आले.
मनमाड. हो, व्यापारी ते.
धन्यवाद. असं पावणे सहाशे रुपये कॅरेट. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे थ्री सेवन झिरो, तीनशे सत्तर रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता.
गेला आठ.
चारशे रुपये कॅरेट ना?
चारशे रुपये किलो.
याच्यावरती भाव कुठपर्यंत आहे आज?
भाव साडेचारशे पर्यंत, पाचशे, पावणे पाचशे पर्यंत.
रिवर्स आहे मार्केट नाही का?
हा, मार्केट रोड.
दिवाळीमुळे ना?
हा, दिवाळी दिवाळी.
दिवाळीमुळे का? चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट. चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर वन झिरो, चारशे दहा रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे दहा रुपये कॅरेट. चारशे सत्तावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाव लाल वांगे. दादा, व्हेरायटी कोणती?
ही निर्मल.
आ मेघना.
निर्मल वराठी. नाही, कोणती ही?
मेघना.
मेघना आहे, मेघना.
किती कॅरेट आणले होते आज?
हे सात कॅरेट आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
कोसरगाव.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. चारशे सत्तावन्न गेले. धन्यवाद दादा. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे पन्नास रुपये कॅरेट लांबडी वांगे, वन फाईव्ह झिरो, एकशे पन्नास रुपये कॅरेट. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे टू फोर झिरो, दोनशे चाळीस रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. तीनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे थ्री झिरो फाईव्ह, तीनशे पाच रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पाच रुपये कॅरेट. एकशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे कलर कमी आहे मालाला. वन झिरो फाईव्ह, एकशे पाच रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे पाच रुपये कॅरेट.
दोनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे दोनशे पंधरा रुपये कॅरेट. तुमचं आहे दोनशे पंधरा किलो. बाराटोक आहे का हो? हां, बाराटोक वांगे दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू एट झिरो दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बाराटोक वांगे. दोनशे पस्तीस रुपये कॅरेट. रुशन तुमचं आहे का? रुशन व्हेरायटी रुशन आहे ना हे?
हा, रोशन.
दोनशे पस्तीस रुपये कॅरेट. भरती पण कमी केली हो. भरती भरायचं फुल. दोनशे पस्तीस रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले, तेरा किलो वजन. दोनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सिक्स फाईव्ह दोनशे पासष्ट दोनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टू सिक्स फाईव्ह दोनशे पासष्ट रुपये कॅरेट कारले. तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले थ्री वन फाईव्ह तीनशे पंधरा रुपये कॅरेट, तीनशे पंधरा रुपये कॅरेट. काय कावेरी आहे का?
नाही नाही,
मग रुशन शिवा तीनशे किती गेला?
रुशन नाही, चिवा चिवा.
चाळीस. धन्यवाद. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिवा व्हेरायटी कारले. एकशे पंचावन्न रुपये कॅरेट वन फाईव्ह फाईव्ह अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके एकशे पंचावन्न रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल झालेला आहे. वन फाईव्ह फाईव्ह
काय भाव गेलं?
एकशे पंचावन्न.
हा.
तुमचा आहे ना?
हा.
कोणती व्हेरायटी?
ती तुझे वराठी कोणती रे वराठी कोणती? U S U S U S.
U S U S सहा हजार एक.
सहा हजार एक.
चला, भाव उतरलेले आहेत माऊली, आता काय बोलायचं. एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके वन नाईन झिरो एकशे नव्वद रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता. व्हेरायटी दोनशे एकवीस पडला. सोरट आहे ना? आता भाव उतरले दिवाळीमुळं बरं का. दोनशे एकवीस एकवीस रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं? धाऊर दिंडोरी. दोनशे एकवीस रुपये कॅरेट सोरट. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी टू झिरो झिरो दोनशे रुपये कॅरेट.
एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन नाईन झिरो, एकशे नव्वद रुपये कॅरेट कारले काकडे. दोनशे सव्वीस, दोनशे सव्वीस गेली. शाईन आहे का माऊली? कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपरी तांबक.
त्र्यंबकेश्वर. दोनशे सव्वीस रुपये कॅरेट हे का शाईन व्हेरायटी, दोनशे सव्वीस रुपये कॅरेट.
मराठी ही
तीनशे अकरा रुपये कॅरेट शाईन. चला, तीनशे अकरा रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हा येऊन त्र्यंबक.
गाव दादा आपलं? धन्यवाद. तीनशे अकरा रुपये कॅरेट शाईन काकडे अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
हो, किती तीनशे परत आज लावला का?
शहाण्णव
आता काय बरं फरक पडला ना.
शहाण्णव पडला ना?
तुम्ही घेतलं का?
नाही
नाही बा, ते
माऊली, दिवाळीमुळं भाव पडलेले आहेत.
याची याची याची
कुठले गाव कोणतं आपलं?
नळावर पाड्या.
तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा.
कोण आहे?
कोण?
कोण आहे? लंगोटी.
शहाण्णव रुपये कॅरेट. एकशे बेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन फोर टू, एकशे बेचाळीस रुपये. निर्मल आहे का बाबा? कोणती व्हेरायटी? अंकुर नाही माहीत. एकशे बेचाळीस रुपये कॅरेट. निर्मल एकशे सत्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन सेवन सेवन, एकशे सत्याहत्तर रुपये कॅरेट, वन सेवन सेवन.